राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे रोहन रमेश शेलार यांचा वार्ड क्रमांक तेरा अ जागा अनुसूचित जाती उमेदवारी अर्ज दाखल. अहिल्यानगर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्षाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय रोहन रमेश शेलार यांनी वार्ड क्रमांक तेरा अ मधून आपला उमेदवारी अर्ज आज अधिकृतरित्या दाखल केला. यावेळी अर्ज दाखल करताना कुसुम शेलार, प्रियंका जैन, नासिर खान, बीना कांबळे, जानकी कांबळे, सुषमा मीनाक्षी शेलार, प्रभाकर बाळू कांडेकर, संदीप गायकवाड, समीर पठाण, अत्तर खान, विनोद साळवे, रुपाली गाडे, बागू कुरेशी, सोहेल शेख पक्षाच्या नेत्या यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना नासिरभाई खान यांनी सांगितले की सामान्य नागरिकांना उमेदवार निवडताना तो आपल्यातील जनतेच्या सुखदुःखात सहभागी होणारा असावा. निवडून आल्यानंतर नागरिकांच्या गैरसोयी दूर करून सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध करून देणे हे लोकप्रतिनिधीचे प्रमुख कर्तव्य आहे. ते पुढे म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट पक्ष भ्रष्टाचारमुक्त, गुन्हेगारी मुक्त आणि स्वच्छ प्रतिमेचा उमेदवार जनतेसमोर उभा करत आहे. निवडून आल्यानंतर ठेकेदारी, अतिक्रमण किंवा कोणत्याही गैरप्रकारांना थारा न देता पारदर्शक व लोकाभिमुख कारभार करण्याचा संकल्प मी आज घेत आहे. शिवराष्ट्र सेना पक्षाच्या विचारधारेनुसार जनतेची सेवा हाच माझा एकमेव ध्यास असेल. News report Zaheer Sayyad.
आज मला एक- मी उमेदवारी अर्ज प्रभाग क्रमांक तेरा अ मधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज मी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्त्यावर पवार साहेबांच्या म्हणजे इतकं प्रेम आज मला म्हणजे शब्द नाही बोलायला. तसेच आमचे खासदार, आपले लोक नेते निलेशजी लंके साहेब, तसेच दादाभाऊ कळमकर, तसेच आमचे शहराचे अध्यक्ष अभिषेक दादा कळमकर यांनी आज माझ्यावर विश्वास टाकलेला आहे. प्रभाग क्रमांक तेरा अ मध्ये त्यांनी मला उमेदवारी जाहीर केलेली आहे आणि दिलेली आहे आणि आज मी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी यांचे सर्वांचे एक आभार मानतो आणि यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्यांचं शंभर टक्के मीच निवडून येणार आहे या प्रभाग क्रमांक आणि विश्वासाला यांच्या तडा जाऊ देणार नाही एवढं सांगतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.